आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. इथे येऊन छान छान गोष्टी शिकणार. इथे येऊन छान छान गोष्टी शिकणार. रोज आम्ही वेळेवर शाळेत येणार. रोज आम्ही वेळेवर शाळेत येणार. इथे येऊन आम्ही छान छान शिकणार. इथे येऊन आम्ही छान छान शिकणार. टीचरने अभ्यास दिला पूर्ण करणार. टीचरने अभ्यास दिला पूर्ण करणार. छान छान गा- गोष्टी आणि गाणी शिकणार. छान छान गोष्टी आणि गाणी शिकणार. इथे आम्ही रोज रोज येणार. शाळेला आता आम्ही रोज रोज येणार. इथे येऊन छान छान गोष्टी शिकणार. टीव्ही मोबाईल आम्ही नाही पाहणार. टीव्ही मोबाईल आम्ही नाही पाहणार. पुस्तकातल्या छान छान गोष्टी वाचणार. पुस्तकातल्या छान छान गोष्टी वाचणार. नवे चित्र पाहणार. नवे रंग देणार. नवे चित्र पाहणार आणि नवे रंग देणार. शाळेत आम्ही आता रोज रोज येणार. शाळेत आता आम्ही रोज रोज येणार. छान छान गोष्टी आम्ही इथे शिकणार. चहा कॉफी सरबत पिणार नाही. चहा कॉफी सरबत पिणार नाही.
दूध आम्ही छान छान रोज पिणार. दूध आम्ही छान छान रोज पिणार. रोज आम्ही एक फळ खाणार आणि छान गुबगुबीत होणार आणि छान छान ढोलू मोलू होणार. हो, आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. शाळेत येऊन आम्ही छान छान शिकणार. शाळेत आम्ही रोज रोज छान छान शिकणार. घरी गेल्यावर दप्तर नीट ठेवणार. घरी गेल्यावर दप्तर नीट ठेवणार. हात पाय धुणार आणि जेवण करणार. हात पाय धुणार आणि जेवण करणार. रोज एक तास आम्ही खूप खेळणार. रोज रोज आता आम्ही शाळेला येणार. रोज रोज आता आम्ही शाळेला येणार. शाळेत येऊन छान छान गोष्टी शिकणार. मपले आणि तुपले करायचे नाही. मपले आणि तुपले करायचे नाही. आता तुझे नि माझे म्हणायचे आहे. आता तुझे नि माझे म्हणायचे आहे. छान छान भाषेत आम्ही आता बोलणार. छान छान इंग्रजी आम्ही बोलणार. रोज रोज आम्ही आता शाळेला येणार. रोज रोज आम्ही आता शाळेला येणार. शाळेत.
येऊन आम्ही नवीन शिकणार. रोज रोज आम्ही शाळेला येणार. एकमेकांना आम्ही नाही भांडणार. एकमेकांना आम्ही नाही भांडणार. बहीण भाऊ बनून आता खेळणार. बहीण भाऊ बनून आता खेळणार. सर्वांची काळजी आम्ही घेणार. सर्वांची काळजी आम्ही घेणार. आता दुसऱ्याला नाही फटकन मारणार. आता दुसऱ्याला नाही फटकन मारणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. इथे येऊन आम्ही छान छान शिकणार. मोठ्यांना आम्ही आदर देणार. मोठ्यांना आम्ही आदर देणार. छोट्यांचे आम्ही लाड करणार. छोट्यांचे आम्ही लाड करणार. मोठ्यांचे म्हणणे आम्ही छान ऐकणार. मोठ्यांचे म्हणणे आम्ही छान ऐकणार. त्यांना आम्ही उलटे नाही बोलणार. त्यांना आम्ही उलटे नाही बोलणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. आता आम्ही रोज रोज शाळेला येणार. इथे येऊन आम्ही छान छान शिकणार. इथे येऊन आम्ही छान छान शिकणार. रोज नवीन नवीन गोष्टी शिकणार. रोज नवीन नवीन गोष्टी शिकणार.
शिकून खूप आम्ही मोठे होणार. शिकून खूप आम्ही मोठे होणार. टीचरचं म्हणणं शांत ऐकणार. टीचरचं म्हणणं नीट ऐकणार. दंगामस्ती आम्ही नाही करणार. दंगामस्ती आम्ही नाही करणार. आम्ही रोज रोज आता शाळेला जाणार. शाळेत आम्ही छान छान शिकणार. शाळेत आम्ही छान छान शिकणार. शाळेत आम्ही छान छान शिकणार.